ए, कोण आहे का? अरे कोण आहे का? आईला कोण नाही वाटत, जातो. अरे खाली काय करतोय? अरे खाली झोपून काय करतोय? चक काय चक?
अरे खाली उंदीर गेलता, तो गावला नाही म्हणून चक केलं.
उंदीर झालेत काय? अरे मग खाली काय बघतोय?
उंदीर.
नंबर आहे का?
हाय की, अठ्ठ्याण्णव चौतीस चौतीस.
तुझा नाही का? मला केस कापायच्यात, दुसरा नंबर आहे का? चक काय चक?
दुसरा नाही, पहिलाच नंबर आहे तुमचा, या बसा.
ए, कुठला कट मारणार? कट नाही मारणार का? अरे चक काय चक? मग काय करणार तू?
मी आधी दाढी करणार.
अरे दाढी तर मी घरनच करून आलोय. तू असं कर, सोल्जर कट मार. अरे मग डक कट मार. अरे मग कॅप कट मार. अरे मग काय करणार तू?
मी माझ्या मनाने कट मारणार.
अयो, अरे तू तुझ्या तोंडावर का पाणी मारतोय?
ते मला गरम झालं म्हणून पाणी मारलं.
अरे माझ्या डोक्यावर मार. अरे काय करतोय तू?
कात्रीला धार लावतोय.
अयो अयो, अरे कसला सलूनवाला आणलाय ना काही? नुसता चक चक करतो का कान कापला काही नाही माझा. ह्याच्या ताईला ह्याच्या.
ए अरे माझ्या दुकानात चपल्या का आणतोय?
मग ती कशाला भरलाय सलून मध्ये?
आता काय काम करायचं तेव्हा ते गावात फिरणार रेड आहे.
मग गावात फिरला येडा आत काय करतय?
अरे दुपारी सलून उघडं ठेवलं तेव्हा ते आज शिरला असेल.
लका त्या येड्याने कान कापला की माझा.
थांब ते जायला हाणतो त्यात थांब.
आणि ह्याच्या त्या आईच्या गावात ह्याच्या.
हॅलो aabdya कुठे रे?
हाय की चौकात बसलोय.
अरे काम होतं.
बोल ना, काय काम होतं?
अरे दोनशे रुपये दे ना उसनं.
यार किती पाहिजे उसनं?
अरे तू कसं काय इथं?
अरे तुला दोनशे रुपये द्यायला आलोय मी. किती पैसे पाहिजे म्हणला उसनं?
दोनशे दे.
आ तुला लाज कशी वाटत नाही? तू अगोदर घेतलेला दोनशे दिलात का माझं?
अरे देतो की तुला दोनशे द्यायचं असेल दे ना, का असला रुबाब नको झाडू.
कधी देणार दोनशे? पण तू कधी दोनशे देणार आहे माझं पहिलं? कधी देणार आहे?
ओ वडापाव आहे का?
वडापाव पाहिजे का? अरे वडापाव खा, पण आधी माझं घेतलेलं दोनशे रुपये दे. कधी देणार माझं दोनशे? माझं उसनं घेतलेलं पैसे दे, मग वडापाव खा.
अरे तू इथं कसा?
कधी तू दोनशे?
अरे तू इथं काय करतोय?
बया मुतायचं असलं तर मुत, पण मला दोनशे रुपये देऊन मुत.
अरे सुकान मुतू तर दे.
मला दोनशे कधी देणार आहे तू?
ए बाबा मावा दे रे.
अरे मावा पाहिजे का? देत तुला मावा, पण तू मला दोनशे घेतलेलं कधी देणार आहे? अरे उसनं घेतलेलं मला दोनशे दे ना. दोनशे दे मला माझं.
अरे तू इथं कसा?
Sorry sorry.
अरे सॉरी सॉरी राहून दे, तू माझं दोनशे रुपये कधी देणार आहे? गाडी ठोकून दे, तू दोनशे दे माझं. अरे माझं घेतलेलं उसनं दोनशे कधी देणार आहे तू?
अरे तू कसा इथं?
अरे दोनशे मला दे माघारी माझं. आ, तुला लाज कशी वाटत नाही? तू अगोदर घेतलेलं दोनशे दिलं का माझं? कधी देणार माझं दोनशे? अरे उसनं घेतलेलं मला दोनशे दे ना. दोनशे दे मला माझं. कधी देणार माझं दोनशे? अरे
हे या बेकार चोटाला लय ताप दिलाय, ह्याचं दोनशे देऊन टाकतो आणि विषयच मिटावतो. हे इधर भाऊ तू दोनशे आणि मला ताप द्यायचं पहिले बंद कर.
अरे पण मी कधी तुला ताप दिलाय?
ताप नाही दिला, ताप नाही दिला, ती जाऊ दे. अं, इथून मागताना आपला दोनशे रुपयाचा व्यवहार मिटला.
हा मिटला की.
आता इथून पुढच्या व्यवहारासाठी पाचशे रुपये दे. अर्धी की.